दुग्ध विकास प्रकल्पाच्या अनुषंगानं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. विदर्भातील 11 व मराठवाड्यातील 8 अशा एकूण 19 जिल्ह्यांमध्ये हा प्रकल्प राबवला जाणार आहे. नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डद्वारे मदर डेअरीच्या सहकार्यानं vidharbh आणि मराठवाड्यात बुट्टीबोरी, nagpur व इतर ठिकाणी राबवण्यात येत असलेल्या दुग्ध विकास प्रकल्पाच्या अनुषंगानं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि maharashtra सरकारमधील मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. विदर्भात 11 व मराठवाड्यात 8 अशा एकूण 19 जिल्ह्यांमध्ये हा प्रकल्प राबवला जाणार आहे. या प्रकल्पांतर्गत शेतकरी, पशुपालक यांना उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या गायी व म्हशींचं वाटप करण्यात येणार आहे. पशुप्रजनन पूरक खाद्यांचा पुरवठा, दुधातील फॅट व SNF वर्धक खाद्यपूरकांचा पुरवठा करण्यात येणार आहे. या अंतर्गत बहुवार्षिक चारा पिकं घेण्यासाठी विशेष अनुदान वाटप, विद्युत चलित कडबाकुट्टी संयंत्राचं वाटप, मुरघास वाटप करण्यात येणार असून आधुनिक पद्धतीनं दूध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना दूध संकलन आणि चारा लागवडीसाठी प्रोत्साहन देणं यासह प्रकल्प गतीने राबवण्यासाठी विविध विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली.